नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. विजयनगर येथील वेदिका अकॅडमी माननीय अजित बजंत्री सर यांच्या अथक प्रयत्नामुळे महाराष्ट्र पोलीस सैन्य दलामध्ये युवक मोठ्या प्रमाणात सहभागी होत आहेत, यश मिळवत आहेत. वेदिका अकॅडमी व संस्थापक अजित बजंत्री सरांच्यामुळे विजयनगरच्या नावलौकिकात खूप मोठ्या प्रमाणात भर पडत आहे. अकॅडमीचे विजयनगरमध्ये रोपटे लावण्यात आले. त्यावेळी विजयनगर गावातून अशा प्रकारे अकॅडमी चालवून त्यातील विद्यार्थी विविध स्पर्धेत यश मिळवतील का अशी शंकाच होती. परंतु सरांचा परिपूर्ण अभ्यास, मार्गदर्शन करण्याची कला, सदैव हसतमुख या सर्वांमुळे आज माननीय अजित बजंत्री सर हे विजयनगरचे ब्रँड बनत आहेत.
मी अजित बजंत्री, विजयनगर ग्रामपंचायत या गावचा रहिवासी असून माझा जन्म ह्याच गावात झाला आहे. माझे शिक्षणसुद्धा ह्याच गावातील प्राथमिक शाळेमध्ये झालेलं आहे. ह्याच शाळेमध्ये मी वाढलो, ह्याच गावामध्ये लहानाचा मोठा झालो. तेव्हा माझंही स्वतःचं आयुष्य काहीतरी करिअर चांगलं मोठं करावं या उद्देशाने शिक्षण, प्राथमिक शिक्षण असेल, कर्मवीर भाऊराव पाटील म्हैसाळ येथे शिक्षण असेल किंवा मिरज येथे मिरज महाविद्यालय मिरज येथे ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. तिथून एक आपल्या आयुष्यात काहीतरी मोठं करायचं, हे उत्तुंग असं ध्येय गाठायचं, हे ध्येय डोक्यात ठेवून पुणे येथे शिक्षणासाठी मी पुढच्या वाटचालीस गेलो. MPSCमधून काहीतरी मोठं करिअर करता यावं, तहसीलदार आणि डेप्युटी कलेक्टर हे माझं ध्येय होतं. ते ध्येय उराशी बाळगून मी रात्रंदिवस अभ्यास केला, परंतु त्यामध्ये काहीतरी मी कमी पडलो असल्या कारणाने अपयशी झालो. मात्र ते अपयश माझ्या मनामध्ये कुठंतरी कमीपणाचं वाटत होतं की मी नाही झालो तरी इथून पुढं मी काहीतरी करावंसं माझ्या मनामध्ये नेहमी चालायचं. तेव्हाच माझ्या मनामध्ये अशी ठिणगी निर्माण झाली की जर मी स्वतः अधिकारी होत नसेल तर मी इतरांना घडवू शकतो का, याच्याबाबत मी थोडासा विचार करू लागलो स्वतः. तेव्हा माझ्या डोक्यात असं आलं की माझं गाव एक छोटंसं गाव आहे आणि त्या गावामध्ये फिजिकल तयारी करणारे विद्यार्थी होते. येता जाता पाहायचो, तेव्हा मात्र माझ्या डोक्यात आलं की पोरं फक्त पळतायत, त्यांच्यासाठी काहीतरी मार्गदर्शन माझ्याकडून होतंय का, माझ्या ज्ञानाचा त्यांच्यासाठी काय उपयोग होतो का, हे माझ्या डोक्यात आलं. त्यानंतर मी स्वतः एक वेदिका करिअर अकॅडमी या नावानं या संस्थापक मी स्वतः या नात्यानं क्लासची सुरुवात केली. आणि माझं गाव अत्यंत छोटंसं आहे, 4 ते 4,500 असं गाव आहे. त्या गावाला एक जिल्ह्यामध्ये ओळख करून देण्याचं काम माननीय राजूभाऊ कोरे यांचा खूप मोलाचा वाटा आहे. कारण एक छोट्याशा गावामधून जर जिल्हा परिषदचा अध्यक्ष होत असेल तर माझ्या गावामधून मी छोटंसं एक माझं एक शासकीय सेवेत पोलीस अधिकारी किंवा पोलीस कॉन्स्टेबल होण्याचं ध्येय का बाळगू नये, हेच मी माझ्या डोक्यात कायम राहत होतं. कारण माझ्या गावाचा जो विकास झाला त्या विकासामध्ये माननीय राजूभाऊ कोरे यांचा खूप मोलाचा वाटा आहे. कारण अत्यंत गाव माझं म्हणजे एका स्मशानभूमी असेल, पाण्याची योजना असेल किंवा रस्त्याची सोय असेल किंवा लाईटची सोय असेल, अत्यंत दयनीय अशी होती सुरुवातीला. मात्र जेव्हा राजूभाऊ कोरे यांनी ग्रामपंचायत ताब्यात घेतली तेव्हा भरपूर असा गावचा विकास केलेला आहे. माझे गावचे लोक अत्यंत श्रीमंत असे म्हणता येणार नाही, गरिबी आहे माझ्या गावामध्ये. मला हेच ह्या गरिबातले विद्यार्थ्यांना घडवण्याचा माझा एक अट्टहास असेल. वेदिका करिअर अकॅडमी या संस्थेचं प्रमुख काम जरी असेल तर गरीब घरातील प्रत्येक विद्यार्थी एक प्रशासकीय अधिकारी व्हावा, पोलीस व्हावा, आर्मीमध्ये जावं, स्टाफ सिलेक्शन या विविध माध्यमातून माझ्या गावातील प्रत्येक विद्यार्थी शासकीय उपक्रमामध्ये कसं जास्तीत जास्त सहभाग घेईल हाच माझा एक अट्टहास आहे. वेदिका करिअर अकॅडमी या संस्थापक नात्याने मी अजित बजंत्री सर माझा एक पुढील ह्या येणाऱ्या 4 ते 5 वर्षात माझा एक स्वतःचा प्रयत्न असेल की माझ्या गावातील कमीत कमी 100 पोलीस जातील आणि पोलिसांचं एक गाव म्हणून माझं विजयनगर एक छोटंसं गाव ओळखलं जाईल, अशी माझी एक माझ्या मनापासून तीव्र इच्छा आहे. तेव्हा त्यासाठीच मी एक माझा एक प्रयत्न असेल रात्रंदिवस राबण्याचा, यासाठी मी पूर्ण माझा 100% प्रयत्न असेल. त्यासाठी माझं गावातील प्रत्येक नागरिक यासाठी माझ्या नागरिक माझ्यासाठी सहकार्य करतायत. तसेच ग्रामपंचायत विजयनगरातल्या कोणत्याही उपक्रमासाठी माननीय राजूभाऊ कोरे यांच्या माध्यमातून जे काही उपक्रम होतात गावामध्ये, मध्यंतरी वृक्ष लावा, एक झाडं लावण्याचा उपक्रम माननीय राजूभाऊ कोरे यांनी एक अत्यंत छान असा मनाशी उराशी बाळगून एक प्रयत्न केला. त्यासाठी माझ्या वेदिका करिअर अकॅडमीतील विद्यार्थी 100% प्रयत्न दिला. माझ्या वेदिका करिअर अकॅडमीच्या माध्यमातून 500 झाड लावले आहे. त्याबद्दल मी सुद्धा एक अभिमानानं सांगू शकतो की गावामध्ये जे काही उपक्रम होतील त्यासाठी मी माझ्या विजयनगर ग्रामपंचायतला म्हणजे ग्वाही देऊ शकतो की येणाऱ्या कोणत्याही उपक्रमासाठी मी आणि माझं वेदिका करिअर अकॅडमी 100% तुम्हाला सहकार्य करेल. जसं तुमचं मला माझ्या वेदिका करिअर अकॅडमीसाठी 100% सहभाग लागला, सहवास लाभला, तसा माझाही प्रयत्न असेल. त्याच माध्यमातून येणाऱ्या आगामी 9000 पोलीस भरतीसाठी माझं पुढील बॅचची सुरुवात करतोय. 5 सप्टेंबर 2024 या तारखेपासून नवीन बॅचची सुरुवात करतोय पोलीस भरतीसाठी. जर नक्कीच कुणाला माझ्या अकॅडमीमध्ये प्रवेश करायचा असेल तर नक्की करू शकताय. 100% आपल्या भविष्याचा साथीदार म्हणून मी हे काम करेन. वेदिका करिअर अकॅडमी विजयनगर नियर दत्त मंदिर जवळ मान्य राजूभाऊ कोरे यांच्या घरापाठीमागील बाजूस माझा क्लास आहे आणि अत्यंत असा सुंदर असा क्लास आहे. माझ्या क्लासमध्ये प्रत्येक विद्यार्थी सकाळी 7 ते रात्री 11 पर्यंत अभ्यास करण्याची सोय सुद्धा अत्यंत छान करून दिलेला आहे. आणि यासाठी माझ्या जिथं क्लास आहे तिथून परिसरही अत्यंत छान आहे. माझ्या क्लासच्या शेजारील प्रत्येक लोक माझ्या क्लास कसं शांत राहील हे प्रयत्न करतायत. तेव्हा माझं एक छोटंसं गाव जरी असेल तर माझ्या गावातील प्रत्येक नागरिक माझ्यासाठी एक अत्यंत अनमोल असं हे आहे, कारण प्रत्येकाने माझ्या क्लाससाठी एक चांगला सहभाग केलेला आहे. माझा क्लासचा परिसर कसा छान राहील, तेव्हा या मी सर्वात प्रथम माझ्या विजयनगर गावचा मी एक ऋणी आहे. विजयनगर गावात वाढलो, ज्या गावात माझं शिक्षण झालं त्या प्रत्येक गावातील माझ्या प्रत्येक नागरिकाचं ह्या माझ्या यशामध्ये, कारण मागील प्रयत्नात 3 पोलीस आणि ह्या प्रयत्नात 4 पोलीस झाले आणि अजून रिझल्ट बाकी आहेत. मला वाटतं ह्या 2024च्या भरतीमध्ये कमीत कमी 8 ते 10 पोरं माझ्या अकॅडमीमधून पोलीस भरतीसाठी निवडले जातील. सध्या 4 निवडले आहेत, अजून 4 ते 6 पोरं होतील. तेव्हा मी या यशाचं श्रेय माझ्या गावातील प्रत्येक नागरिकाला, माझ्या आई वडिलांना, माझ्या मित्रपरिवार असेल, माझे भाऊ बहीण आणि प्रत्येक माझ्या जिथं जिथं माझं शिक्षण झालं त्या शिक्षणामध्ये मला मोठं योगदान देणं म्हणजे गुरुवर्य, त्या शिक्षकांचं सुद्धा या यशामध्ये तितकंच तितकंच मोलाचं योगदान आहे. तेव्हा मी येणाऱ्या काळामध्ये कोणत्याही परीक्षा असेल, कोणत्याही परीक्षेच्या प्रवेशासाठी प्रत्येक विद्यार्थ्याला माफक फी या दरात ठेवून आणि अत्यंत सुंदर असं छान शिकवण्याचा माझा एक अट्टहास असेल आणि त्या शिकवण्याच्या माध्यमातून एक प्रशासकीय अधिकारी घडवण्याचा माझा प्रयत्न असेल, कारण माझा प्रशासकीय अभ्यास अत्यंत छान आहे. मी सुद्धा स्वतः जातीने प्रयत्न केलेला आहे, माझे भरपूर प्रयत्न झालेले आहेत. तेव्हा या अनुभवाचा माझ्या येणाऱ्या गावातील असेल, माझ्या गावातील पंचक्रोशी गावातील प्रत्येक गरीबातील विद्यार्थ्यांसाठी जितका लाभ होईल तितका लाभ माझा करून घेण्याचा एक प्रयत्न असेल. तेव्हा येणाऱ्या आगामी 5 सप्टेंबरच्या ॲडमिशनसाठी आपण निश्चित प्रवेश करू शकता. माझा दूरध्वनी मोबाईल क्रमांक 9765723516, अजित बजंत्री सर.